श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अनंतकोटी ब्रह्मांडनायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, जर तू या संदेशापर्यंत आला आहेस तर तू पुण्यवंत आहेस. म्हणूनच तुझी निवड मी हा संदेश ऐकण्यासाठी करत आहे. बाळा, याला न टाळता संपूर्ण ऐकावे अशी मी तुला आज्ञा करतो. स्वामी म्हणतात, बाळा, तू माझा प्रिय भक्त आहेस. तुझ्यासाठी माझे येणारे आशीर्वाद चमत्कार रूप घेतील आणि तुझ्या जीवनातील ते कष्ट, दुःख, खूप काही यातना दूर केल्या जातील आणि तुझे अडलेले कार्य पूर्ण करणारे आशीर्वाद तुला देतील. स्वामी म्हणतात, देव म्हणतात, बाळा, कधी कधी तुमचे मनातले विचार खूप काही नकारात्मक दिशेने जाऊ लागतात. त्या क्षणाला आम्ही तुमच्यापर्यंत येऊन तुम्हाला तो मार्ग दाखवतो, कारण तुम्ही आधीच आमची प्रार्थना केली आहे, म्हणूनच मी तुमच्यापर्यंत आलो आहे. स्वामी म्हणतात, बाळा, तू तुझे नशीब आणि तुझे आशीर्वाद परिवर्तित करणारे आशीर्वाद तुझ्या मार्गाने येत आहे. तू माझ्यासाठी किती मौल्यवान आहेस हे तुला आता आणखीन स्पष्टपणे जाणवणार आहे. बाळा, तू ज्या काही त्रासात आहेस तो त्रास मीही पाहू शकत नाही. त्यामुळे तुला या दुःखातून, या कष्टातून बाहेर काढणारे माझे आशीर्वाद तुझ्यापर्यंत येऊन तुला त्या दुःखातून बाहेर काढतील. तुला तो नवीन मार्ग दाखवतील ज्यावर तुला चालताच सुख, समाधान आणि आनंदाची प्राप्ती होणार आहे. स्वामी म्हणतात, बाळा, कधी कधी मला काही ठिकाणी कठोर निर्णय घ्यावे लागतात. काही ठिकाणी तुम्ही जेव्हा सहजगत्या जे प्राप्त करू इच्छिता ते तुमच्यासाठी किती कठीण आहे, ते तुमच्यासाठी किती चुकीचे आहे हे तुम्ही जाणत नसून तुमचा देव जाणतो, कारण मी तुमचा समर्थ आहे. मला तुमच्यासाठी काय योग्य आणि काय अयोग्य हे चांगल्या प्रकारे माहीत आहे. तेव्हा मी तुम्हाला कुठल्याही चुकीच्या दिशेने जाऊ देणार नाही आणि तुम्ही चुकून जरी गेलात तरी मी वापस आणण्यासाठी इथे उपस्थित आहे. बाळा, तुझ्या मनातली चिंता व्यर्थ आहे, कारण तुला मी कधी चुकीच्या मार्गावर जाऊ देणार नाही.
स्वामी म्हणतात, बाळा, तुझे जीवन परिवर्तन करणारे आशीर्वाद तुझ्या दिशेने वेगवान गतीने येत आहे. जर तू या संदेशाला संपूर्ण ऐकलेस आणि मनपूर्वक स्वीकार केलेस तर तुला ते सर्व काही आशीर्वाद प्राप्त होतील, अगदी पुढच्या क्षणाला सुद्धा. विचार करणे, ताणतणाव घेणे थांबवा, कारण देव प्रत्यक्षात तुमच्यासाठी काहीतरी करू इच्छितात. जर तुम्ही हे आशीर्वाद टाळून पुढे गेलास तर ते तुम्ही प्राप्त करण्यापासून वंचित राहाल. तेव्हा देवाची आज्ञा मानून या संदेशाला टाळू नका. शेवटपर्यंत हा संदेश ऐका, कारण यात स्वामी तुमच्या सर्व काही अडचणी आणि तुमचे दुःख दूर करणारे आशीर्वाद तुम्हाला देऊ इच्छितात. देव तुमच्या सर्व इच्छा आणि अपेक्षा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात देत आहे. तुम्ही फक्त पावले उचलून पुढे चलावे. आपल्या कर्मांना न टाळता ते कर्म पूर्ण करावे अशी देव तुम्हाला आज्ञा करतात. स्वामी म्हणतात, बाळा, तुला इतकेदा समजावूनही काही गोष्टी तुझ्या इच्छेप्रमाणे घडत नसतील आणि तरीही तू अट्टहास करत आहेस तर लक्षात घे, काही गोष्टींमुळे तुझ्यासाठी त्रास उद्भवू शकतो. म्हणून कधीकधी तुम्हाला येणाऱ्या आशीर्वादांपासून थांबवल्या जाते. काही काळ तुम्हाला ते समजावण्यासाठी दिला जातो की येणारे सर्व काही आशीर्वाद तुझ्या मार्गात आहे. बाळा, तू जे काही मागत आहेस कधीकधी तुला या वेळेसाठी ते खूप काही चांगले वाटते, पण पुढील काही काळासाठी ते तुमच्यासाठी संपूर्ण आयुष्यासाठी काही त्रासदायक ठरू शकते. म्हणून देव तुमच्यासाठी तेच देऊ इच्छितात जे तुमच्या संपूर्ण आयुष्यात तुमच्या सोबत राहून तुम्हाला सुखावह ठरणार आहे. जर तू माझे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असशील तर या क्षणाला स्वामी तुम्ही दिलेले आशीर्वाद स्वीकार आहेत असे टाईप कर. तू जर या क्षणाला येणारे आशीर्वाद टाळण्याचा प्रयत्न करशील आणि या संदेशाला दुर्लक्षित करशील तर तुझ्यासाठी खूप काही कठीण होऊ शकते, कारण देव जाणतात ते तुमच्या सर्व काही इच्छा, अपेक्षा आणि तुमच्यासाठी कार्य सुरू आहे. जर तुम्ही विश्वास ठेवता की देवाचे निरंतर कार्य तुमच्यासाठी अविरत अखंड सुरू आहे तर शांत राहा आणि देवाचे येणारे आशीर्वाद स्वीकार करा, कारण ते तुमच्या कल्याणासाठी घडणार आहे ज्यात तुम्हाला हवे असलेले आशीर्वाद येत आहेत. होय, तुम्ही सत्य ऐकत आहात, कारण देव तुमच्या बाजूने कार्य करत आहे. देव म्हणतात, होय बाळा, मी तुझ्याशीच बोलत आहे. तू विसरून जाऊ नकोस की तू मागील काळात काही गोष्टींसाठी माझ्याकडे प्रार्थना, विनंती केली आहे, पण त्यातील काही गोष्टी ज्या आजपर्यंत तुला मिळालेल्या नाहीत आणि त्या पुढे देखील काही कारणांमुळे मिळणार नाहीत, कारण त्या तुझ्यासाठी अयोग्य आहेत. बाळा, ज्या क्षणाला तुम्हाला हे माहीत होते की जे मी मागत आहे ते स्वामी मला देत नाहीत, तर त्या क्षणाला विचार करा की त्या गोष्टींमुळे तुमच्यासाठी काही त्रास उद्भवू शकतात, म्हणून त्या गोष्टी तुम्हाला देण्यात येत नाही. हे संपूर्ण ब्रह्मांड आणि भगवंताची शक्ती तुम्हाला तेच देते जे तुमच्यासाठी योग्य आहे. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या इच्छा तेव्हाच पूर्ण होतील ज्या इच्छा सकारात्मक मनाने तू माझ्याकडे मागशील. कुणाचाही साठी वाईट काहीही मनात ठेवू नकोस. ईर्ष्या भावाने माझ्याकडे काही मागू नकोस, कारण मी तुझा करता करविता आहे. तुला मी चांगलाच ओळखतो. बाळा, तुझ्यासाठी येणारे आशीर्वाद हे थेट स्वर्गातून येणारे आहे. तेव्हा तुझे मन पवित्र ठेव, स्वच्छ ठेव आणि हा संदेश शेवटपर्यंत ऐक, कारण यात तुझे जीवन परिवर्तित करणारे आशीर्वाद मी तुला देत आहे. बाळा, मनातल्या शंका कुशंकांना दूर कर, कारण येणाऱ्या शंका कुशंका तुला माझ्यापासून दूर नेतात. बाळा, मी तुझा देव आहे. तू मला परमात्मा मानतोस, परमपिता मानतोस, मग माझ्यावर संपूर्ण विश्वास ठेव. मी तुझ्यासाठी जे काही पाठवत आहे ते तुझ्या जीवन काळापर्यंत तुझ्यासाठी उत्तम राहील, तेच मी तुला देत आहे. मग ते एखादे कार्य असो, एखादे नाते असो किंवा एखादी काही भेटवस्तू असो जी तुला संपूर्ण आयुष्य साथ देईल. जर ते नाते असले तर त्या नात्यातील गोडवा, प्रेम, आनंद तुला प्राप्त होईल. आणि जर ते एखादे कार्य असेल तर ते तुला फलित होईल. त्या कार्यातून तुला आनंद, समाधान, प्रगती, ऐश्वर प्राप्त होईल. माझ्यावर तुझा संपूर्ण विश्वास आहे ना? मग सर्व काही माझ्या चरणाशी. जे काही तुझ्या मनात नकारात्मक प्रश्न आहेत, काही विचार आहेत, ते सर्व काही सोपवून निश्चिंत हो.
स्वामी म्हणतात, देव म्हणतात, बाळा, जेव्हा तू खूप काही प्रयत्न करून हारण्याच्या स्थितीत येतो, तुला खूप काही दुःख होते, यातना होतात, वेदना होतात की हे माझ्याच्याने घडत नाही आहे, त्या क्षणाला तू देवाचा परमभक्तीने श्रद्धेने धावा करतोस. त्या क्षणाला तू माझे नामस्मरण खूप काही प्रीतीने अखंड करतोस. त्या क्षणाला मला तुझ्यापर्यंत यावे लागते, आशीर्वाद द्यावे लागतात. बाळा, मी तुझ्या कल्याणासाठी इथे सतत उपस्थित आहे. तुझ्या सर्व काही समस्येचे निराकरण करण्यासाठी तुझी स्वामी माऊली आज तुझ्यापुढे उपस्थित आहे. स्वामी म्हणतात, बाळा, ज्यांनी मागील काळात तुझ्यासोबत ते वाईट वागले आहेत, काही वाईट वागणूक दिली आहे, ते आता पश्चाताप करत आहेत. त्यांना आता त्यांच्या कृत्यांचे खूप काही पश्चाताप होत आहे, कारण त्यांनी तुला तो योग्य सन्मान दिला नाही, तुझ्यासोबत चांगले वागले नाही, याचा पश्चाताप त्यांना आता वारंवार होत आहे. तुझी प्रगती पाहून ते तुझ्या दिशेने परत येण्याचा प्रयत्न करत आहे, पण तू तुझी बाजू राखून ठेव, कारण देव तुझी बाजू राखत आहे. बाळा, कधीही अशा लोकांसोबत राहू नका जे निरंतर तुम्हाला त्रास देत आहेत आणि तुमच्या विरोधात काहीतरी करत आहेत जे तुम्हाला बिलकुलच आवडत नाही. मला माहीत आहे त्या लोकांपासून तुम्हाला दूर ठेवायचे आहे, पण तू देखील त्यांच्या त्या खूप काही गोड बोलण्याला फसू नकोस. ते तुझे कधीही अंतर्मनातून चांगले पाहू इच्छित नाहीत, कारण ते तुझा द्वेष आणि राग करतात. त्यांच्या मनात तुझ्याविषयी कुठलीही चांगली भावना नाही, तर त्यांच्यासोबत तुला का म्हणून राहायचे आहे? मग ते तुझे मित्र असोत की तुझे नाते असो, ते तुझ्यापासून वेळीच दूर झालेले हवेत. तू काही गोष्टी पाहू शकतोस, पण मी तुझा देव सर्व काही पाहू शकतो. ते कोण आहेत आणि ते काय करत आहेत हे सर्व काही मी पाहत आहे. माझे आशीर्वाद तुमचे कल्याण करण्यासाठी आहे. मनाला एकाग्र करून देवाकडे वळवण्याचा प्रयत्न करा. अधिक नामस्मरण करता येईल तितके करा, कारण तुमच्या जवळची नकारात्मक ऊर्जा आणि ते नकारात्मक लोक तेव्हाच दूर होतील जेव्हा तुमची ऊर्जा वाढेल. आणि तुमची ऊर्जा वाढणार आहे ती नामस्मरणाने, देवाच्या भक्तीने आणि देवाच्या आशीर्वादाने सर्व काही नीट आणि शुभ होणार आहे. जर तुम्ही काळजी करत वेळ घालवत असाल तर काळजी न करता देवाचे स्मरण करा, कारण देव प्रत्येक ठिकाणी तुम्हाला मदतीसाठी उपस्थित आहे. तुम्ही फक्त नाम घ्या आणि देवाचे अनुभव घेण्यासाठी सज्ज व्हा. मी स्वामींचा प्रिय बाळ अशी कमेंट करायला विसरू नका. तुम्ही जर हे संदेश ऐकत आहात आणि तुमचे संपूर्ण विश्वास आहे की स्वामींची शक्ती, दिव्य शक्ती तुम्हाला सहाय्य करत आहे, तुमचे बिघडलेले कार्यही पूर्ण होत आहे, तुम्ही अर्धवट ठेवलेले कार्यही स्वामी पूर्ण करून देत आहे. तुम्ही ज्या ठिकाणी स्वतःला एकटे प्राप्त करता त्या ठिकाणी तुम्हाला सतत स्वामींची मदत मिळत आहे. अशा ठिकाणी श्री स्वामी समर्थ जप अवश्य करा, कारण तुमच्या सर्व काही समस्या सोडवणारे उत्तर म्हणजे श्री स्वामी समर्थ हा जप आणि स्वामींची सेवा आहे. जितके मन तुम्ही स्वामी सेवेत लावाल तितकेच तुमचे प्रश्न आणि तुमच्या समस्या संपताना तुम्हाला दिसून येतील. विश्वास ठेवा, देवाचे अनंत अफाट कार्य सतत सुरू आहे. ज्या गोष्टी तुम्हाला अशक्य वाटतात ते स्वामी पूर्ण करून देऊ शकतात, ते शक्य होऊ शकते. म्हणूनच विश्वास करा, देवाची अफाट अनंत लीला तुमच्यासाठी घडत आहे. तुम्हाला हवे असलेले आशीर्वाद तुमच्या मार्गात येत आहे. चिंता करू नका, काळजीतून निरंतर दूर राहण्याचा प्रयत्न करा. स्वामी देवावर आणि देवाच्या दिव्य शक्तीवर विश्वास ठेवा, कारण देवाचे सतत अनुभव तुम्हाला येत आहेत. जर येत आहेत तर होय म्हणून टाईप करा. याच काळात तुमची मोठी इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद देवांनी तुमच्याकडे पाठवले आहे आणि तुमची मोठी इच्छा पूर्ण झाली आहे तर होय म्हणून टाईप करा. जर जेव्हा देव तुम्हाला जे काही आशीर्वाद चमत्कार देत असतात त्यासाठी धन्यवाद करणेही तितकेच आवश्यक आहे. तेव्हा वेळोवेळी देवाचे धन्यवाद मानायला विसरू नका, कारण देव अधिक प्रसन्न होतात तुमच्या केलेल्या चांगल्या कर्मांमुळे. तेव्हा निरंतर तुमच्या जीवनात चांगले कर्म, कुणाला मदत करणे, अन्नदान करणे, पशुपक्ष्यांना दाना पाणी देणे हे जर तुम्ही चालू ठेवले तर तुमच्या जीवनात ते परिवर्तन तुम्ही अनुभव कराल, ज्यामुळे तुम्ही कधी विचार देखील केला नव्हता या स्थानी देव तुम्हाला पोहोचवतील. कारण देवाची लीला अनंत आणि अफाट आहे. देवाचे आशीर्वाद चमत्कारिक आहेत. जे तुमच्यासाठी घडणार आहे त्यासाठी विचार करत थांबू नका. प्रत्येक कर्मावर लक्ष ठेवा, चुका घडू देऊ नका आणि चुका जर घडल्या असतील त्यासाठी देवांना क्षमा मागून माफीसाठी प्रयत्न करा, कारण देव दयाळू आणि कृपाळू आहेत. देव तुम्हाला नक्कीच माफ करून तुम्हाला पुढे जाण्याचा मार्ग दाखवतील. स्वामींची लीला अनंत आहे, तेव्हा विश्वास ठेवा. देवाचे कार्य सतत तुमच्यासाठी अविरत सुरू आहे. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, नकळत तुझ्यासमोर असा क्षण येईल ज्याची तू अपेक्षा सोडली होतीस. तुझी मोठी इच्छाही पूर्ण होईल, कारण माझे आशीर्वाद आणि चमत्कार तुझ्या दिशेने येत आहेत. त्यांना स्वीकार कर. तू ज्या क्षणाला मनापासून स्वीकार करशील तेव्हा माझे चमत्कार तुझ्यासोबत घडू लागतील. जे आजपर्यंत काही घडलेले नव्हते ते तुझे कार्य पूर्ण होऊ लागतील. तुमच्या समस्या नष्ट होऊ लागतील. तुमचे आरोग्य सुखद परिणाम देऊ लागेल. तुम्हाला आनंदाची प्राप्ती होईल. तुम्ही आजपर्यंत ज्या काही गोष्टींचा विचार करत थांबला होतात तिथून पुढे जाण्याचा प्रयत्न करा, कारण माझे आशीर्वाद तुमच्या मार्गात ठेवलेले आहे. माझे देवदूत ते तुम्हाला देण्यासाठी येत आहेत. जर तुम्ही पुढे जाऊ इच्छित असाल तर होय स्वामी, मी ते आशीर्वाद स्वीकार करतो असे टाईप करा आणि पुढे जा. स्वामींची दैवी ऊर्जा सतत प्रवाहित होत आहे. या ब्रह्मांडातून दैवी ऊर्जा सतत तुम्हाला मिळत आहे. ते सर्व काही येणारे आशीर्वाद तुमचे मंगल आणि शुभ करण्यासाठी आहे. तेव्हा देवाचे आशीर्वाद स्वीकार करा. तुमच्या घरात भरभराट होईल. तुम्ही जर हा संदेश शेवटपर्यंत ऐकला आहे तर स्वामी देव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. तुमच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी, आनंद आणि प्रगतीच्या दिशा देवोत. त्यांचे शिक्षण चांगले हो, त्यांना चांगले मार्ग मिळो, हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. त्यांचे आरोग्य उत्तम राहो, हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. Shree Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. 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 Shree Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ.